उस खाली असता केल्यानंतर येताना त्यांना ते निस्माने चाकू आणि याचा धाक दाखवून मारहाण करून त्यांच्याकडून एक ट्रॅक्टर आणि ट्रॉली घेऊन आरोपी फरार झाले होते जसे पोलीस स्टेशनला तक्रार प्राप्त झाली असता स्टँडला माहिती दिली पोलिस अधीक्षक श्री कुलकर्णी सर तसेच अप्पर पोलीस अधिक्षक सर यांना माहिती दिल्या कवली व त्यांच्या तीन टीम तयार करून आपण वेगवेगळ्या ठिकाणी पाठवून सदर त्या दिवशी आपल्याला त्यातील जे आरोपी आहेत हे माजलगाव दिशेने जातात आपल्याला माहिती समजल्या दिशेने पाठवून आपण त्याच्या त्या दिवशी आपण तीन आरोपी आपण अरेस्ट केले व त्या तीन आरोपी आपण एकूण दहा ट्रॅक्टर जप्त केले ते दहा ट्रॅक्टर एकूण पंचावन्न लाख पासष्ट हजाराची किंमत मूळ किंमत आहे तर त्यातील ते चार ट्रॅक्टर हे बार्शे तालुका पोलिस स्टेशन सी आर नंबर सात एक पंचवीस मधले एक स्टेशन येथील एकशे सहा ऑब्लिक दोन हजार तेवीस मधला आहे एक ट्रॅक्टर आमच्या काही ग्रामीण पोलीस स्टेशन येथील पंचवीस ऑब्लिक बावीस मधील आहे व एक ट्रॅक्टर मुदळ पी एस बागलकोट जिल्हा कर्नाटक येथील पोलीस स्टेशन सत्त्याण्णव ऑब्लिक बावीस येथील हे चार ट्रॅक्टरची फिर्याद दाखल आहे इतर सहा ट्रॅक्टरची आपण माहिती गोळा करत आहोत तरी ह्या तपासामध्ये एकूण चार आरोपी आपण अटक केलेले असून तपास मान्य पोलीस अधीक्षक अतुलकरी सर अप्पर पोलीस अधिकर सर मी व माझे सहकारी दिलीप ठेरे पी एस साहेब बालाजी वळसने व बाकी स्टेशनचे राजेंद्र मनकुरळे तसेच सुभाष सुरवसे राहुल बोंदर सागर वाळके उपतेश्वर जाधव आकाश कांबळे युवराज गायकवाड नागनाथ आंधळे रतन जाधव सायबर पोलिसेशन यांनी सगळ्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे याच्यामध्ये